नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय हे अभ्यासत आहोत. त्यातील सराव संच दोन पॉईंट एक आपण सध्या सोडवत आहोत. त्यातील प्रश्न क्रमांक चारपर्यंत आपण बघितलेले आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढची प्रकर प्रश्न बघणार आहोत. त्यातील पुढच्या प्रश्नात जाण्यापूर्वी एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पुढचा प्रश्न बघा पाचवा, आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून ए बी आणि बी सी काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आता इथे बघा, इथे त्यांनी आपल्याला त्रिकोणाची एक आकृती दिलेली आहे, त्रिकोण ए बी सी. यामध्ये हा बी आहे तो आहे नव्वद अंशाचा कोन आणि ही ए बी आणि बी सी ही समान दाखवली आहे त्यांनी इथे ह्या चिन्हांनी, म्हणजेच हा त्रिकोण आहे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद अंशाचा. या आणि ही इथे ए सी किती दिली आहे त्यांनी, वर्गमुळात आठ दिलेली आहे. मग या प्रश्नाचं प्रश्न सोडवण्यासाठी हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद अंशाचं प्रमेय वापरावं लागणार आहे. चला तर मग आता हे कसं सोडवायचं उदाहरण ते बघूयात. ए बी बरोबर बी सी, याचं कारण येतं आहे चौकटीमध्ये लिहायचं आहे, रिकाम्या चौकटीत पक्ष, म्हणून कोन बी ए सी बरोबर किती येतो मग पंचेचाळीस अंश, म्हणून ए बी बरोबर बी सी बरोबर एक छेद दोन गुणिले ए सी हे जे सूत्र आहे तर ह्या चौकटीमध्ये लिहायचं आहे एक छेद वर्गमुळात दोन. आता इथे बघा एक छेद दोन वर्गमुळात एक छेद वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात आठ, म्हणून एक छेद वर्गमुळात दोन गुणिले आठ हे कुणाचं वर्ग नाही आहे, म्हणून मग त्याची फोड कशी करायची, चार गुणिले दोन, म्हणून मग एक छेद वर्गमुळात दोन गुणिले दोनाचं वर्गमूळ किती, चाराचं वर्गमूळ किती येतं दोन आणि वर्गमुळात दोन हे तसेच. मग आता हे वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन हे काय झाले, कॅन्सल झाले, म्हणून उत्तर राहतं ए बी बरोबर बी सी बरोबर दोन. आता यामध्ये बघा त्रिकोण याचं जे विश्लेषण आहे या गणिताचं ते असं आहे की त्रिकोण ए बी सीमध्ये ए बी बरोबर बी सी आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे उदाहरणामध्येच, म्हणून बाजू ए बी एकरूप बाजू बी सी, म्हणून कोन ए एकरूप कोन सी, कारण एकरूप बाजूच्या समोरील कोन ते आहेत, म्हणून मग ए कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. सहावं उदाहरण बघा, एका चौरसाचा कर्ण दहा सेंटीमीटर आहे तर त्याच्या बाजूची लांबी आणि परिमिती काढा. आता हा इथे एक चौकोन दिसतोय आपल्याला, चौकोन ए बी सी डी. चौकोन म्हटला की त्याचे चारही कोन किती मापाचे असतात, नव्वद अंश मापाचे असतात आणि त्याच्या कर्णाची लांबी किती दिली आपल्याला, दहा सेंटीमीटर. म्हणजेच ए बी आणि बी सी ह्या काय आहेत? समान लांबीच्या बाजू आहेत चौकोन असल्यामुळे. कर्ण दहा सेंटीमीटर दिले. आता आपल्याला हे उदाहरण ह्या माहितीच्या आधारे सोडवायचं आहे. कसं सोडवायचं बघा. समजा चौकोन ए बी सी डी एक चौकोन आहे, कर्ण ए सी बरोबर दहा सेंटीमीटर, जसं आपल्याला उदाहरणात माहिती दिली तशी आपण लिहून घेतली. समजा चौरसाची बाजू एक्स आहे, म्हणजे ही ए बी बाजू एक्स आहे, बी सी बाजू पण एक्स आहे, म्हणून ए बी बरोबर बी सी बरोबर एक्स सेंटीमीटर. म्हणून त्रिकोण ए बी सी म्हणजे हा त्रिकोण जर धरला आपण ए बी सी, तर यामध्ये बरोबर कोन ए बी सी किती येतोय? नव्वद अंश, कारण चौकोनाचा कोन. मग आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण इथे पायथागोरसचा प्रमेय वापरू शकतो. मग आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार ए सी बरोबर ए बी अधिक ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, म्हणून दहाचा वर्ग बरोबर एक्सचा वर्ग अधिक एक्सचा वर्ग, म्हणून शंभर बरोबर दोन एक्सचा वर्ग, म्हणून शंभर छेद दोन बरोबर एक्सचा वर्ग. आता दोनाने या शंभरला भाग दिला तर उत्तर येतं पन्नास, म्हणून मग एक्स वर्ग बरोबर पन्नास, म्हणून मग एक्स बरोबर वर्गमुळात पन्नास दोन्ही बाजूंचा वर्ग केल्यानंतर. म्हणून मग एक्स एक्स आता पन्नास हा काही कुणाचा वर्ग नाही आहे, म्हणून मग त्याची फोड करायची, म्हणून एक्स बरोबर वर्गमुळात पंचवीस गुणिले दोन. मग आता हा पंचवीस कुणाचा वर्ग आहे? पाचाचा, म्हणून ते पाच बाहेर घेतले वर्गमुळाच्या, वर्गमूळ घेतले या पंचवीसचं, तर एक्स बरोबर पाच वर्गमुळात दोन, म्हणून मग चौरसाची बाजू किती आली? पाच वर्गमुळात दोन सेंटीमीटर आली. आता बाजू आपल्याला मिळाल्यानंतर आता आपल्याला त्याची परिमिती काढायची आहे. चौरसाची बाजू म्हणजेच काय असते? चौरसाची लांबी थोडक्यात, ती आपल्याला मिळाली. त्यावरनं आता आपण प चौरसाची परिमिती काढूयात. म्हणून परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू, म्हणून मग आता चार गुणिले बाजू किती मिळाली आपल्याला? पाच वर्गमुळात दोन, म्हणून मग चार गुणिले पाच किती येतात? वीस येतात, आणि वर्गमुळात दोन हे तसेच, म्हणून चौरसाची परिमिती किती मिळाली आपल्याला? वीस वर्गमुळात दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उदाहरण क्रमांक सहा पर्यंत सोडवलेले आहेत. आता यातली जी उरलेली उदाहरणं आहेत ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.